एका नवीन मुलीचं लग्न झालं, ती सासरी नांदायला गेली. नांदायला गेल्यानंतर तिच्या घरामध्ये सासरा आहे, सासू आहे, दीर आहे, भाया आहे आणि नणंद आहे, सगळे नाते आहेत. ती नवीन मुलगी नांदायला गेल्यानंतर सगळ्यात अगोदर उठते, सडा संमर्जन करते. त्यानंतर ससुरजी उठतात, सासरा. सासरा म्हणतो, अगं पोरी. जी मामांजी. अगं मला लवकर आंघोळ करण्याची सवय, मला आंघोळीला पाणी टाक. ठीक ठीक आहे मामाजी. लगेच आंघोळीला पाणी देते. सासू उठते, हे सुनबाई. जी आत्याबाई. अगं मला एक कप चहा बनवून दे. जी आत्याबाई. आता दे तो भाया उठतो, अगं ताई मला शेतात जायचं, जरा दोन पोळ्या टाकून दे. जी भाऊजी. नंतर तो दीर उठतो छोटा, वहिनी मला कॉलेजला जायचं, लवकर माझी बॅग बघून दे. ठीक आहे भाऊजी. आता ती ननंद उठते, सगळ्यात लहान असते, लहान असते. ती धावत पळत येते, वहिनी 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 मला शाळेत जायचं, आंघोळ घाल आणि माझी वेणी घालून दे. ती मुलगी त्याही नंदाईचं काम करते. आणि सरते शेवटी ज्याच्यासाठी या घरात आली तो उठतो, अगं ए, आता मला लाजते खाली मान घालते. पूर्वीचा काळ आताच नाही हा. लाजते खाली मान घालते. जी अगं मला आंघोळीला पाणी टाक, मला मंठ्याला जायचंय, अर्जंट काम आहे, जालन्याला जायचंय, मला टिफिन बनवून दे. जी. मोठ्या प्रेमाने त्यांचंही काम ऐकते, ज्याच्यासाठी आली, ज्याचं ज्याचं मंगळसूत्र धारण केलं, ज्याच्या नावाने कुंकू लावलं. आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, साधी सोपी कथा आहे. माझा तुम्हाला प्रश्न आहे, ती मुलगी या घरामध्ये आली कुणासाठी? बोला बोला पटकन, कुणासाठी? बरोबर, पतीसाठी, ज्याच्यासोबत लग्न केलं त्याच्यासाठी. पण इथे आल्यानंतर सासऱ्याने काम सांगितलेलं ऐकते, सासूचं ऐकते, सासूच्या मनासारखं वागते. त्या दिराने काम सांगितलेलं ऐकते, छोट्या त्याच्या भावाने त्याने काम सांगितलेलं ऐकते, नंदेचं सुद्धा काम ऐकते, सगळ्यांशी प्रेमाने राहते, कुणाशी भांडण करत नाही. पूर्वीचा काळ आताचा नाही, सगळ्यांशी प्रेमाने राहते. पण आता माझ्या छोट्याशा प्रश्नाचं उत्तर दे, ती सगळ्यांची कामं ऐकते, पण ती मुलगी खरंच प्रेम कुणावरती करते? अंतःकरणातनं प्रेम कुणावर करते? बोला. पतीवरती ना. अरे ज्याच्या नावाने पाणीग्रहण केलं, ज्याच्या नावाचं मंगळसूत्र धारण केलं, ज्याच्या नावाचं कुंकू लावलं, प्रेम मात्र फक्त त्या पतीवरती करते. मग माझा प्रश्न आहे, जर तिचं प्रेम पतीवरती असेल तर सासूचे गाऱ्हाणे, सासऱ्याचे चोचले का पुरवायचे? अरे जर पतीवरती प्रेम असेल तर या सगळ्यांची कामं ऐकण्याची त्या मुलीला गरज काय? याचं उत्तर फार गोड आहे, ऐका. अरे ती प्रेम ज्या पतीवरती करते तो पती या सगळ्यांवरती प्रेम करतो, त्या पतीला बरं वाटावं म्हणून सगळ्यांची सेवा आहे.
बघा कळतं का आता? ज्या गजानन बाबावरती आम्ही प्रेम करतो त्या गजानन बाबाला माझा पांडुरंग प्रिय, माझा राम प्रिय, माझा कृष्ण प्रिय, भोले प्रिय, हे सगळे गजानन बाबाला प्रिय. मग यांना बरं वाटावं म्हणून आपण सुद्धा त्यांच्यावरती प्रेम करायचं. फक्त त्यांच्याकडे जाऊन एकच म्हणायचं, भोलेनाथ मी गजानन बाबाचा सेवक आहे, माझी श्रद्धा त्यांच्याबद्दल आणखी वाढव. याला म्हणतात भक्ती. एके साधे सब सदे, सब सदे सब जाय. भगवान एक आहे, रूप अनंत असतील. एके साधे सब सदे, आम्ही याचे जर भक्त असू तर दुसऱ्याला नावं नाही ठेवायचे. नाहीतर बघा नाही ते आडवा गंध आणि उभा गंध याचंच भांडण आहे. हा सगळ्यांना कथा माहिती आहे. आमचे ढोक बाबा फार गोड बोलतात ती कथा. एका शैवाची मुलगी वैष्णवाच्या घरी दिली, म्हणजे महादेवाचे भक्त त्यांची मुलगी पांडुरंगाच्या भक्ताच्या घरी दिली. नाही, पांडुरंगाच्या भक्ताची मुलगी महादेवाच्या भक्ताच्या घरी दिली. अच्छा, ढोकबाबाच्या आवाजात महाराज म्हणले, ढोक महाराजांच्या आवाजात. बर, ही कथाच त्यांच्या आवाजात सांगतो. एका शैवाची मुलगी वारकऱ्याच्या घरी दिली. कसं जुळलं कुणास ठाऊक ते. <laughs> बस तात्या जमलं आता. <laughs> कसं जुळलं कुणास ठाऊक, पण झालं. हा, शैवाची मुलगी वैष्णवाच्या घरी दिली. मुलगी नांदायला आली आणि सकाळी सकाळी मुलगी उठली आणि ते सारवण करत होती. ते पोतेरा घेतला, पोतेरा कळतो ना, पोतेरा घेतला, सारवत होती. तेवढ्यामध्ये हे उठलं. कोण? सासरे पाटील. सासऱ्यानं बघितलं सोनबाई सारवते, पण आडवं सारवते. अरे वैष्णवाचं घर. सासऱ्यानं बाया माग सारल्या आणि आवाज दिला, अ सुनबाई. सुनबाई जाग्यावरती थांबली, लटा लटा कापत होती. जी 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 मामाजी, काय झालं? काय झालं म्हणजे? आग हे वैष्णवाचं घर आहे, शैवाचं नाही. माहिती आहे मामाजी. आग आमचा गंध उभा आहे, उभा, आडवा नाही. माहिती आहे मामाजी. मग एवढं माहिती आहे ना, मग आडवं का सारवतेस? अग जसा आमचा उभा गंध आडवा नाही, उभा तुझ्या बापाकडे असेल, तसं इथे आडवं सारवायचं नाही, उभं सारवायचं, उभं. ती पोरगी मनामध्ये म्हणते, तुझ्या बापानं सारवलं तर का उभं? कसं सारवायचं उभं? नाविलाज होतो. कशी तरी ती उभं सारवून घेते. हे येड्या बाबळीतनं प्लॅस्टिकचा डबा घेऊन येतं.
पूर्वीचा काळ प्लॅस्टिकचा डबा घेऊन जातं, 10 मिनिटांनी प्लॅस्टिकचा डबा घेऊन येतं, विठोबा मंजन घेतं, तवा नव्हतं म्हणा, विठोबा मंजन घेतं आणि दातं घासतं. म्हातारा बाबा दातं घासतं. हे सुनबाई पाहते आणि सुनबाई म्हणते, एवढा चान्स आहे, हा जर चान्स मी घालवला तर मला आयुष्यभर उभं सारवावं लागेल. उभं उभं कसं सारवायचं? आता आता सारवणं गेलं, आता फरशा आल्या, फरशा, ते पोत्रा घ्यायचा आणि फरशा सारवायच्या आहे ना, पुसायच्या. आडवं सारवायचं सारवता येतं, उभं कसं सारवायचं? मुलगी म्हणली एवढा चान्स आहे. मुलगी दारामध्ये बसून होती ना, तिथनं आवाज दिला, ओ सासरे बुवा. दात घासत असताना सासरा लटा लटा कापला. म्हातारीची हिंमत नाही एवढ्या जोरात आरडण्याची, ही कालची पोरगी एवढी ओरडते. सोनबाई जवळ आली, हातच पकडला. सासरा म्हणला आता झालं काम, एवढी हिंमत या पोरीची. ए पोरी काय झालं? मुलगी म्हणली काय झालं म्हणजे, सासरे बुवा आपलं घर वैष्णवाचं आहे, शैबाचं नाही. सासरा म्हणला हे तुम्हाला सांगशील, अहो आपला गंध उभा आहे, आडवा नाही. सासरा म्हणला पोरी आयुष्य गेलं माझं, मला माहिती आहे. सासरे बुवा आपण वारकरी आहोत, शैव नाही. सासरा म्हणला अगं मला माहिती आहे, तू का सांगतेस? का सांगतेस म्हणजे? सासरे बुवा आपला गंध उभा आहे, आडवा नाही. सासरा म्हणला माहिती आहे मला, जसं सकाळी आडवं सारवायचं नव्हतं उभं सारवायचं होतं, तसं सासरे बुवा आता आडवे दात घासायचे नाही, उभे घासायचे. उभे कसे घासायचे उभे? सासऱ्याच्या लक्षात आलं हे काय प्रकरण आपलं आपल्यावरच उलटलं. सासरा म्हणला पोरी तुझ्या पाया पडतो, झाकली मूठ 1.25 लाखाची कुणाला म्हणू नकोस, तुला जसं सारवायचं तसं सारव, फक्त मला दात घासू दे. नाही का? हे परमार्थ कुठपर्यंत, आपलं काय विरोध कुठपर्यंत, जोपर्यंत आमच्या डोक्यावर येत नाही तोपर्यंत. एकदा का डोक्यावर आला विरोध संपला. प्रेमाने बोला राधे राधे. तसं एके साधे सब सदे सब सदे सब जाय, भगवान एक आहे, वेगळे नाहीत माय बाप. हरी अनंत हरी कथा अनंता, त्याला अनंत रूपाने अनंत रूपे अनंत वेशी देखिले म्या त्याशी, बाप रखुमा देवीवरू खून बांधली कैसी. म्हणून त्याचा विरोध नाही मा, तो एक आहे.